नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज चाललेले आहे वसई किल्ला बघण्यासाठी. चला बघूया. इकडे बघता तर इथे आम्ही थांबलेलो आहे, कारण मध्येच पाऊस लागला जोरात. रेनकोट वगैरे काहीच आणलेलं नव्हतं, तर तिथून आम्ही निघालो. व्हिडिओ मस्त आहे, सर्वांनी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी आता वसई फोर्टला चालले. तर आता मी तिथे पोचलेले आहे किल्ला बघण्यासाठी. हा पूर्ण दिसतोय तो वसईचा किल्ला इथून स्टार्ट झालेला आहे. चला बघूया. इकडे या साईडला बघताय तर तिथे एक देऊळ पण आहे वसई किल्ल्याच्या साईडला. तिथे मग दर्शन घेतलं आणि मग फोर्ट बघायला गेलो. तर इकडे बघताय तर वसईचा किल्ला हा पालघर शहरापासून सुमारे 45 किलोमीटर अंतरावरती आहे. चला बघूया पुढे काय बघायला अजून भेटतंय. इकडे बघताय तर हा जो किल्ला आहे तो पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. इकडे बघताय तर वास्तू व्यतिरिक्त पर्यटक अनेकदा किल्ल्याच्या बहुतेक भागावरती जो व्यापलेला निसर्गाचे जे निरीक्षण आहे ते देखील ते करतात. फुलपाखरे दिसतात, कधी पक्षी दिसतात, वनस्पती, प्राणी पण इथे दिसून येतात आणि छान असं वातावरण इथे आहे. नक्की तुम्ही इथे येऊन व्हिजिट करा, छान वाटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आम्ही सनसेटच्या वेळेस इथे आलो होतो. खूप सुंदर वातावरण बघू शकता. इकडे सनसेट आहे, छान असं इकडे वातावरण झालेलं आहे. त्यात ही निसर्गरम्य झाडं खूपच छान वाटतंय. हा जो किल्ला आहे, किल्ला म्हणजे इतिहासाच्या सोनेरी आठवणींचे एक जिवंत प्रतीकच आहे. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर उभा असलेला हा भव्य किल्ला काळाच्या ओघात बदलला, पण त्याची भव्यता आणि ऐतिहासिक महत्त्व आजही तितकेच प्रभावित आहेत. तर मी मोठा असा व्हिडिओ केलेला नाही आहे, जेमतेम थोडाच केलेला आहे, की जेणेकरून तुम्हाला तिथे कसं पद्धतीचा किल्ला बांधलेला आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही नक्कीच इथे जाऊन भेट देऊ शकता. तर आता आम्ही चाललेलो. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता फिरून वगैरे झालेलं आहे, तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.